विधानसभा निवडणुकीत बीडच्या माजलगाव मतदारसंघात अपक्ष म्हणून रिंगणात उतरलेल्या बाबरी मुंडेंनी भलेही बंड केलं होतं, तरी बाबरी मुंडे हे पंकजा मुंडेंनीच उभा केलेला चेला होता अशी राजकीय वर्तुळात चर्चा होती. कारण बाबरी मुंडे आणि त्यांचे वडील राजाभाऊ मुंडे हे मुंडे कुटुंबियांशी किती एकनिष्ठ आहेत हे संबंध बीड जिल्हा जाणतो. पण आता तेच बाबरी मुंडे त्याच मुंडे कुटुंबाशी फारकत घेऊन प्रकाश सोळंकेंच्या राजकीय आश्रयाला जात आहेत. असं असलं तरी त्यांची धनंजय मुंडेंशी जवळीक असणार नाहीये. ते आमदार सोळंकेकडेच जात आहेत. त्यामागे काही राजकीय गणित आहेत आणि तीच समजून घेणार आहोत या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांना धक्का देत बीड जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष भाजप नेते राजाभाऊ मुंडे आणि त्यांचे चिरंजीव बाबरी मुंडे हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांची भेट घेत राजाभाऊ मुंडे आणि बाबरी मुंडे यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमधला प्रवेश निश्चित झालाय. राजाभाऊ मुंडे हे बीड जिल्ह्याच्या राजकारणातलं मोठं नाव, बडे प्रस्थ म्हणून ओळखले जातात. गोपीनाथ मुंडे आणि पंकजा मुंडेंसोबत ते कित्येक वर्षांपासून एकनिष्ठ होते. पण मागील काही दिवसात बीड जिल्ह्यातलं बदललेलं राजकारण आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक या पार्श्वभूमीवर मुंडे पिता पुत्रानं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय घेतल्याचं सांगण्यात येत आहे. आता राजाभाऊ मुंडे नेमके कोण आहेत तेही समजून घेऊयात. माजलगाव, धारूर, तेलगाव आणि वडवणी भागात या मुंडे कुटुंबाचं राजकीय वजन आहे. वडवणी नगरपंचायतीवर राजाभाऊ मुंडे यांचं एकाहाती वर्चस्व राहिलंय. ते बीड जिल्हा बँकेचे सुद्धा अध्यक्ष होते. राजाभाऊ मुंडेंवर बाराशे कोटी रुपयांच्या घोटाळ्याचे आरोप आहेत. दोन हजार सात मध्ये अडचणीत असलेल्या बीड जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदी तत्कालीन आमदार अमरसिंह पंडित यांची निवड झाली होती. पुढच्या दोन वर्षातच पंडित यांनी बँकेच्या ठेवी एक हजार सोळा कोटी रुपयांपर्यंत वाढवल्या. बीड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक फायद्यात आणली. बँकेचा राज्यभर गौरव होऊ लागला. दोन हजार नऊ दोन हजार दहा मध्ये मात्र गोपीनाथ मुंडेंच्या आग्रहाखातर बँकेच्या चाव्या राजाभाऊ मुंडे यांच्या ताब्यात दिल्या. त्यांची अध्यक्षपदी निवड झाली. पण राजाभाऊ मुंडेंची निवड होताच अवघ्या वर्षभरात बँक अडचणीत आली. तब्बल साडेआठशे कोटींचं बिगर शेती कर्ज वाटप करण्यात आलं. अस्तित्वात नसलेल्या संस्था आणि लोकांना कर्ज वाटप झाल्याचं समोर आलं. संचालक मंडळाच्या सभा झाल्याचं दाखवून संचालकांना अंधारात ठेवून कर्ज प्रकरणं मंजूर करण्यात आल्याचं विभागीय सहनिबंधकांनी केलेल्या विशेष तपासणीत समोर आलं. कार्यक्षेत्राबाहेरील संस्थांना सुमारे नव्वद कोटी रुपयांपर्यंतचं कर्ज वाटप झाल्याचंही समोर आलं. यानंतर प्रकरण उच्च न्यायालयात गेलं. तिथे राजाभाऊ मुंडेंना अटक झाली. सध्या ते जामिनावर बाहेर आहेत. या घोटाळ्याच्या आरोपांच्या दृष्टीनं राजाभाऊ मुंडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला असल्याची शक्यता वर्तवली जाते. आता मुद्दा हाच की बाबरी मुंडे, राजाभाऊ मुंडे हे सोळंकेंकडेच का गेले?
तर याचं कारण भविष्यातल्या येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि माजलगावातल्या प्रकाश सोळंकेंचं असलेलं वर्चस्व. आता प्रकाश सोळंके हे माजलगाव विधानसभेतून सध्या पाचव्या टर्मचे आमदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात ज्येष्ठ आहेत. आपण जर दोन हजार चोवीसची माजलगावातली विधानसभा मतदारसंघातली निवडणूक पाहिली तर चौतीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. यात राष्ट्रवादी काँग्रेसकडून प्रकाश सोळंके, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मोहन जगताप यांच्यासह अपक्ष रमेश आडसकर, माधव निर्मळ आणि बाबरी मुंडे यांच्यात पंचरंगी लढत झाली होती आणि मग ती चुरशीची झाली होती. या निवडणुकीत प्रकाश सोळंकेंनी निसटता विजय मिळवला. sharad pawar गटाचे उमेदवार मोहन जगताप यांना पराभव स्वीकारावा लागला, तर सोळंकेंना अवघ्या पाच हजार आठशे नव्याण्णव मतांचं मताधिक्य मिळालं. त्यामुळे अटीतटीच्या निवडणुकीतही सोळंकेंची प्रतिष्ठा पणाला लागली होती, पण विजय मिळवून त्यांनी माजलगावात आजही आपलंच चालतं हे दाखवून दिलं. बाबरी मुंडे पंकजांची साथ सोडण्यामागचं कारण काय? तर राजाभाऊ मुंडे आणि त्यांचे चिरंजीव बाबरी मुंडे हे भाजपात सक्रिय आहेत. पंकजा मुंडेंचे कट्टर समर्थक मानले जातात. पंकजा मुंडेंसोबत ते प्रत्येक क्षणात सावलीसारखे उभे राहिले. पण गतवर्षीच्या विधानसभा निवडणुकीपासून बाबरी मुंडे हे पंकजा मुंडेंवर नाराज असल्याचं सांगितलं जातं. ते भाजपातून माजलगाव मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, पण भाजपनं त्यांना तिकीट नाकारलं, कारण महायुतीत ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला सुटली. त्यामुळे नाराज झालेल्या बाबरींनी बंड पुकारले आणि अपक्ष निवडणूक लढवली. यात त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं, पण जवळपास अठरा हजार मतं मिळवली होती. त्यानंतर ते पुन्हा भाजपमध्ये मात्र सक्रिय राहिले नाहीत. बाबरी मुंडेंच्या मातोश्री आणि राजाभाऊ मुंडेंच्या पत्नी मंगल मुंडे यांनी सुद्धा अनेक वर्षे वडवणी नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा म्हणून काम पाहिलंय. त्यामुळे मुंडे कुटुंबाचं माजलगाव विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या वडवणी भागात आणि पंचक्रोशीत वजन आहे, पण ते आमदार सोळंकेच्या तुलनेत कमीच आहे. आता बाबरी मुंडेंना घेण्यामागे सोळंकेंची रणनीती काय? तर राजकीय दृष्ट्या महत्त्वाचा मुद्दा बीड जिल्ह्याच्या दृष्टीनं सांगायचं झाला तर तो म्हणजे जातीचा. प्रकाश सोळंके मराठा, धनंजय मुंडे वंजारी समाजाचे आणि राजाभाऊ मुंडे सुद्धा त्याच वंजारी समाजातून येतात. सध्या बीड जिल्ह्याच्या राजकारणात मराठा विरुद्ध वंजारी असा वाद दिसून येतो, कारण हाच धागा पुढे नेत प्रकाश सोळंकेंनी त्यांना मंत्रीपद, पालकमंत्रीपद कसं नाकारलं त्याविषयी भाष्य केलं होतं. याविषयी प्रकाश सोळंके नेमकं काय म्हणाले होते ते आधी पाहूयात. मी जर ओबीसी असतो तर मंत्री झालो असतो. मंत्रिपदाच्या आड माझी जात येते. गेली पस्तीस वर्ष मी राजकारणात आहे. या जिल्ह्यात नेतृत्वानं नेहमीच ओबीसींना प्राधान्य दिलंय.
त्यात काही चुकीचं आहे असं नाही, ती नेतृत्वाची विचारधारा आहे. एकोणीसशे ऐंशी साली माझे वडील हे या जिल्ह्याचे कॅबिनेट मंत्री होते, पालकमंत्री होते. त्यानंतर पंचेचाळीस वर्षांनंतरही या जिल्ह्यात मराठा समाजाला संधी दिली नाही, ही वस्तुस्थिती आहे. मराठा समाज हा सातत्यानं राष्ट्रवादीच्या मागे, पण मराठा समाजाला डावलण्याचं काम झालंय. बीड जिल्हा हा ओबीसींसाठीच राखीव दिला आहे का, असा सवाल सुद्धा प्रकाश सोळंकेंनी उपस्थित केला. त्यामुळे मागील चार दिवसांपासून बीड जिल्ह्यातली सोळंके विरुद्ध मुंडे वादाची ठिणगी आता चक्क पंकजा ताईंपर्यंत आणि त्यांच्या निष्ठावंतांपर्यंत पोहोचली आहे का, असा सवाल उपस्थित होतोय. कारण धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिपद देण्याचे संकेत अजितदादांनी दिले. त्यानंतर सोळंकेंनी त्यांच्या मनातली खदखद बोलून दाखवली आणि पुढच्या दोनच दिवसात चक्क पंकजा मुंडेंचे निष्ठावंत आणि माजलगाव मतदारसंघातले कट्टर विरोधक म्हणजे बाबरी मुंडे हे आमदार प्रकाश सोळंकेंनी गळाला लावले. आणि इथेच धनंजय मुंडेंवर किंवा पंकजा मुंडेंवर आपण कसं वरचढ ठरू शकतो हे सुद्धा प्रकाश सोळंकेंनी दाखवून दिल्याची चर्चा आहे. तरी आपली याविषयीची मतं कमेंट करून जरूर सांगा.